सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, या आणि पुढच्या भागामध्ये आपण सुहास्य तुझे मनास मोही या विषयावर बोलणार आहोत. आज या भागाचा पूर्वार्ध सादर करतो आहे, सुहास्य तुझे मनास मोही. मंडळी, अशी कल्पना करूया की बाजारात आपण फेरफटका मारायला गेलो. एका दुकानामध्ये तऱ्हेतऱ्हेचे मुखवटे विक्रीला ठेवलेले आहेत. काहींचा चेहरा हसरा आहे, काही रागीट आहेत, काही रडके आहेत, काही उदास दीनवाणे आहेत, तर काही भयंकर किंवा भेसूर वाटत आहेत. असे वेगवेगळे भाव त्यांच्या चेहऱ्यावर आहेत. समजा आपल्याला सांगितलं की तुम्ही यातून तुम्हाला जो आवडेल तो चेहरा निवडा किंवा तो मुखवटा निवडा. आपण सगळे कोणता चेहरा किंवा मुखवटा पसंत करू? <laughs> तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे मंडळी. हसतमुख असलेला मुखवटा हा कोणीही हसत हसत पसंत करील. आपल्या जीवनातही असंच आहे नाही का? हसतमुख सुहास्य मुखावर विलसत असलेली व्यक्ती सर्वांनाच हवी हवीशी वाटते. काही काही लोक अगदी प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा आनंदी राहतात, तर काही मंडळी सगळं काही अनुकूल असूनही चेहऱ्यावर कायम बारा वाजलेले दिसतात. आता एक गंमत सांगतो तुम्हाला. आमचे एक नातेवाईक होते बरं का. त्यांचा चेहरा नेहमी गंभीर असायचा. त्यांच्या शेतात आमचाही वाटा असणारी काही आंब्याची सामायिक झाडं होती. वर्षातून एकदा आंबे आल्यानंतर ते माणसं लावून उतरवावे लागायचे. असे आंबे उतरवून ते त्यांच्या घरी बैलगाड्याने घेऊन यायचे आणि मग आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना उतरवण्याचा आणि ते आंबे आणण्याचा जो काही खर्च आला असेल तो देऊन आंबे घरी आणत असायचो. आंबे कधी येतात आणि काकांचा निरोप कधी येतो याची आम्ही वाटच पाहत असायचो. तर आंबे उतरवले की काका आमच्या घरी ते सांगायला यायचे. अर्थात ते कशासाठी आले आहेत याची आम्हाला अजिबात कल्पना नसायची.
ते माझ्या वडिलांपेक्षा वयानं बरेच मोठे होते, त्यामुळे ते माझ्या वडिलांना नावानं हाक मारायचे. हाश हुश करत घरामध्ये प्रवेश करायचे. आधी मला हाक मारून विश्वास पाणी आण असे म्हणायचे. मी पाणी दिलं की माझ्या वडिलांच्या नावानं मला विचारायचे, विष्णू कुठे आहे? मग माझे वडील समोर आले की त्यांना म्हणायचे, विष्णू अरे आंबे आलेत खेड्यावरून, ते घेऊन जा बाबा. तोपर्यंत आम्ही सगळे मानसिक तणावात असायचो. आम्हाला असं वाटायचं की काका काहीतरी गंभीर बातमी घेऊन आले आहेत. पण आंबे आले आहेत ही तर अतिशय आनंदाची बाब असायची. पण एवढी आनंदाची बातमीसुद्धा ते अत्यंत गंभीरपणानं द्यायचे. मग लक्षात आलं की अरे यांचा तर हा स्वभावच आहे. मग मनातल्या मनात आम्ही त्यांचं नाव आमच्यापुरतं गंभीरराव असं ठेवलं होतं. Smile and the world smiles with you असं एक छान इंग्रजी वाक्य आहे. तुम्ही हसलात तर जग हसेल. तुम्ही जसे असाल तसेच जग तुम्हाला वाटेल. लहान मुलं किती आनंदी असतात, त्यांच्याकडे पाहिलं की आपल्यालाही आनंद वाटतो. मंडळी, आनंदही एखाद्या व्हायरससारखा असतो. तो स्व सभोवताली पसरत जातो. भोवतालच्या माणसांना आपल्या आनंदात सामील करून घेतो. अशा वेळी चेहऱ्यावर गंभीरतेचा मास्क आपण लावायचा नसतो, त्या आनंदात सामील व्हायचं असतं. लहान मुलं खूप आनंदी का असतात यामागील कारणाचा आपण कधी विचार केला आहे का? त्याचं कारण आहे की ती दिवसातून अनेक वेळा खळखळून हसतात. त्यांना काही कारण लागत नाही. ते हसतात म्हणून आनंदी असतात आणि आनंदी असतात म्हणून हसतात. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपलं हसणं कमी होत जातं. पण हे तितकंसं खरं नाही बरं का. आपलं हसणं कमी होत जातं म्हणून आपलं वय वाढत जातं, ही गोष्ट खरी आहे. सदैव हसतमुख असणारी माणसं वयाला पराभूत करतात. वय ही त्यांच्यासाठी फक्त एक संख्या असते. आपण जेव्हा एखाद्या मंदिरात जातो तेव्हा तेथील देवाच्या मुद्रेवरचे प्रसन्न भाव पाहून आपलंही मन आनंदित होतं.
परमेश्वर आनंद स्वरूप आहे, म्हणूनच परमेश्वराच्या मूर्ती कायम प्रसन्न असतात. श्रीकृष्णाचं वागणं बोलणं कसं होतं हे आपण प्रत्यक्ष तर पाहिलं नाही, पण आतापर्यंत त्याच्याबद्दल जे काही वाचलं, मालिकांमध्ये पाहिलं, त्या सगळ्यात त्याच्या प्रसन्न आणि हसतमुख व्यक्तिमत्वाचा प्रभाव आपल्यावर पडतो. संकटानं सुद्धा हसतमुखानं सामोरं जा ही आपल्या राम कृष्ण या देवांनी दिलेली आपल्याला शिकवण आहे, आपल्या संतांनी दिलेली शिकवण आहे आणि आपण नेमकी तीच विसरतो. साधना तपश्चर्या करणाऱ्या मंडळींच्या, साधू संतांच्या मुखावर एक विलक्षण तेज आणि प्रसन्नता विलसत असते. त्यांची मुद्रा कायम आनंदी असते, कारण हा आनंद आतून एखाद्या फुलासारखा उमलून आलेला असतो. वृत्ती आनंदी असेल तर आपला चेहरा ती आपोआपच दर्शवतो. चेहरा हा मनाचा आरसा आहे. मन स्वच्छ तर चेहरा स्वच्छ. चेहऱ्यावर मुखवटे लावून फिरणाऱ्यांची गोष्टच वेगळी, त्यांच्याबद्दल मी बोलत नाही. पण शरीराच्या स्वच्छतेसाठी जसा साबण आवश्यक असतो तसाच मनाच्या निर्मळतेसाठी हास्ययोग आवश्यक. परमेश्वरानं हास्य ही मानवाला बहाल केलेली सगळ्यात मोठी देणगी आहे. इतर कोणत्याही प्राण्याला ती नाही. गोष्टीतले प्राणीच फक्त हसतात. समोरच्या ओळखीच्या व्यक्तीला पाहून तर आपण स्मितहास्य करतोच, पण अनोळखी व्यक्तींच्या संपर्कात आल्यानंतरही आपण जर सुहास्य मुद्रेनं त्यांना सामोरे जाऊ शकलो तर आपल्या संबंधामध्ये एक प्रकारचा मोकळेपणा, नैसर्गिकपणा येतो. काही व्यक्ती हसण्यातही काटकसर करतात, मोजून मापून हसतात. कोणी कोणी तर चेहऱ्यावरची गंभीरतेची इस्त्री मोडू देत नाहीत. म्हणून एखादी तरी स्मितरेषा असं म्हणावं लागतं. पण आपण जर खळखळून हसलो तर त्याचे अनेक फायदे होतात. चेहऱ्याच्या स्नायूंना व्यायाम मिळून चेहरा प्रसन्न दिसतो. हृदय फुफ्फुसांनाही अधिक प्राणवायू मिळतो, व्यायाम होतो. असं म्हणतात की चालणाऱ्याचं नशीब चालतं, बसणाऱ्याचं नशीब बसून राहतं. त्याच धर्तीवर आपल्याला असंही म्हणता येईल की हसणाऱ्याचं नशीब हसतं, रडणाऱ्याचं नशीबही रडतं. हसतमुख असणारी माणसं संकटांना अधिक चांगल्या प्रकारे सामोरे जाऊ शकतात.
तर मंडळी, असं आहे हे हास्याचं महत्त्व. आपण याचा पुढचा भाग आणखी पुढच्या कार्यक्रमामध्ये पाहूया. आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, इकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे, आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, इकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे. वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे, नभात भरला दिशात फिरला, जगात उरला मोद विहरतो चोहीकडे, इकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे, आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे. सूर्य सूर्य किरण सोनेरी हे, कौमुदी ही हसते आहे, सूर्य किरण सोनेरी हे, कौमुदी ही हसते आहे, खुलली संध्या प्रेमाने, आनंदे गाते गाणे, मेघ रंगले चित्त दंगले, गान स्फुरले, इकडे तिकडे चोहीकडे, इकडे तिकडे कडे आनंदी आनंद गडे. वाहती निर्झर मंद गती, डोलती लतिका वृक्षतटी, पक्षी मनोहर कूजित रे, कोणाला गातात बरे. कमल विकसले भ्रमर गुंगले, डोलत वदले इकडे तिकडे चोहीकडे, इकडे तिकडे चोहीकडे. आनंदी आनंद गडे, आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे.